मित्रांनो, अपयश ही यशाची पहिली पायरी असते असं म्हणतात. अशीच एक प्रेरणादायी गोष्ट मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. डॉक्टर अंजू शर्मा या 1991च्या बॅचच्या गुजरात केडरच्या IAS अधिकारी आहेत. आपली मेहनत, समर्पण आणि ध्येयाप्रती असलेलं वेड या गोष्टीमुळे त्यांनी घवघवीत असं यश मिळवलेलं आहे. मूळच्या राजस्थानमधील भरतपूर येथे राहणाऱ्या डॉक्टर अंजू शर्मा या स्वतःच्या चुकामुळे 10वी आणि 12वीच्या परीक्षेत नापास झालेल्या होत्या. पण नंतर त्या चुकामधून त्या शिकल्या आणि वयाच्या अवघ्या 22व्या वर्षी आणि तेही पहिल्याच प्रयत्नामध्ये देशातील सर्वात कठीण आणि प्रतिष्ठेची मानली जाणारी केंद्रीय लोकसेवा आयोगाची म्हणजे UPSCची परीक्षा त्यांनी उत्तीर्ण करून त्या IAS झालेल्या आहेत. अपयशातून शिकून आवश्यक बदलांसह योग्य मार्गाचा अवलंब करून ध्येयाकडे वाटचाल केल्यास यश निश्चितच मिळतं असं त्या म्हणतात. गुजरात केडरच्या IAS अधिकारी डॉक्टर अंजू यांनी 1991मध्ये राजकोटमध्ये असिस्टंट कलेक्टर म्हणून आपल्या कारकिर्दीला सुरुवात केली. यानंतर त्यांनी गांधीनगरसह अनेक जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकारी आणि इतर महत्त्वाच्या जबाबदाऱ्या सांभाळलेल्या आहेत. यानंतर त्या विशेष सचिव, नंतर सचिव, प्रधान सचिव आणि आता अतिरिक्त मुख्य सचिव या पदापर्यंत त्या पोहोचलेल्या आहेत. अपयशानंतरही मानली नाही हार. अंजू शर्मा या 10वीच्या परीक्षेत नापास झाल्या होत्या. तसेच 12वीच्या परीक्षेतही त्या अर्थशास्त्र विषयात पास होऊ शकल्या नाहीत. मात्र या अपयशासमोर त्यांनी आपली हार मानण्यास नकार दिला आणि पुन्हा एकदा अभ्यास करून पूर्ण लक्ष केंद्रित करून सुवर्णपदक मिळवलं होतं. जयपूर येथून BSc आणि MBA पूर्ण करून UPSCची तयारी सुरू केली आणि वयाच्या 22व्या वर्षी त्यांनी पहिल्याच प्रयत्नामध्ये UPSC परीक्षा उत्तीर्ण केली. डॉक्टर अंजू शर्मा म्हणतात की परीक्षेला बसण्यासाठी शेवटच्या क्षणाच्या तयारीवर कोणीही अवलंबून राहू नये. याचं कारण असं की जोखीम जास्त असते. तयारीसह उजळणी करण्याची संधी कमी असते. 10वी आणि 12वीमध्ये ज्या चुका झाल्या त्यामुळे UPSCच्या तयारीसाठी योग्य रणनीती आखली आणि अभ्यास केला आणि त्या IAS झालेल्या आहेत. अशाच प्रेरणादायी आणि मोटिवेशनल स्टोरीसाठी मित्रांनो, DDC learning channel follow करा. जर तुम्ही आतापर्यंत DDC learning channel subscribe केलं नसेल तर समोरील बेल आयकॉनवरील बटन दाबून नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.